विशाळगडावरील अतिक्रमण मुक्तीप्रश्नी मुंबई उच्च न्यायालयात विविध याचिका दाखल आहेत, पण गेल्या 1.5-2 वर्षात एकाही याचिकेवर सुनावणी झालेली नाही. अन्य घटनांमध्ये उच्च न्यायालयात रात्री उशिरापर्यंत सलग सुनावण्या घेणारे राज्य शासनाचे महाधिवक्ता विशाळगड अतिक्रमण प्रश्नी झोपले आहेत का, असा सवाल माजी खासदार संभाजीराजे यांनी आज Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना उपस्थित केला. शिववंदन करण्यासाठी रविवारी आपण कोणत्याही परिस्थितीत विशाळगडावर जाणारच असा निर्धार व्यक्त करत संभाजीराजे यांनी विशाळगड अतिक्रमण मुक्तीचा निर्धारही व्यक्त केला.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शानं पवित्र असणाऱ्या किल्ले विशाळगडावर हिंदू मुस्लिम समाजाबरोबरच शासकीय अतिक्रमणं सुद्धा दिवसेंदिवस वाढत आहेत. आज मितीला विशाळगडावर 150पेक्षा जास्त अतिक्रमणं आहेत. ही अतिक्रमणं हटवावीत या मागणीसाठी 14 जुलै रोजी माजी खासदार संभाजीराजे शेकडो शिवभक्त कार्यकर्त्यांसह विशाळगडावर जाणार आहेत. या मोहिमेची माहिती त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितली. विशाळगडवरील अतिक्रमण मुक्तीप्रश्नी मुंबई उच्च न्यायालयात विविध याचिका दाखल आहेत, पण गेल्या 1.5-2 वर्षात एकाही याचिकेवर सुनावणी झालेली नाही. अन्य घटनांमध्ये शासनाच्या वतीनं उच्च न्यायालयात रात्री उशिरापर्यंत सलग सुनावण्या घेणारे राज्य शासनाचे महाधिवक्ता विशाळगड अतिक्रमण प्रश्नी झोपले आहेत का, असा सवाल संभाजीराजे यांनी उपस्थित केलाय.
या 1.5 वर्षात मी भूमिका घेतल्यापासून आणि सर्व शिवभक्तांनी घेतल्यापासून तुम्ही या 1.5 वर्षात एक हिअरिंग लावू शकला नाही. एक हिअरिंग नाही आहे. तुम्हाला जर सरकारला जर हिअरिंग लावायचं असेल हायकोर्टात, तुम्ही आठवड्यात दोनदा लावू शकता, आठवड्यात तीनदा लावू शकता. तुम्हाला अनेक ठिकाणी 12 वाजे पण रात्री हायकोर्ट चालू आहे. मग तुम्हाला या 1.5 वर्षात एक हिअरिंग या जिल्हा प्रशासन किंबहुना सरकारला लावता आलं नाही का? अटॉर्नी जनरल झोपले होते का? मग एक स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणतो आणि स्थानिक लोकप्रतिनिधी तुमच्यावर प्रेशर टाकतो म्हणून तुम्ही का बसायचं?
विशाळगड अतिक्रमण मुक्ती मोहिमेला आपण कोणताही जातीय रंग देत नाही. सर्वच घटकांची अतिक्रमणं काढावीत ही आपली भूमिका पहिल्यापासून कायम आहे. स्थानिक लोकप्रतिनिधींचं संरक्षण या अतिक्रमणाला असल्यामुळं राजकीय दबावापोटी प्रशासन गप्प आहे, अशी टीका संभाजीराजे यांनी करत आपला रोख आमदार विनय कोरे यांच्याकडे वळवला. रविवारी सकाळी 8 वाजता आपण नवीन राजवाडा इथून विशाळगडच्या दिशेनं प्रयाण करणार आहे. मात्र अतिक्रमण प्रश्नी कार्यकर्ते कोणती भूमिका घेतात हे त्याचवेळी ठरेल, असंही संभाजीराजे यांनी स्पष्ट केलं. विशाळगडासह राज्यातील सर्व गडकोट किल्ले अतिक्रमण मुक्त व्हावेत या हिंदुत्ववादी संघटनांच्या मागणीशी आपण सहमत आहे. रायगड प्राधिकरणाचं काम करत असताना त्यातील एक रुपयासुद्धा आपण स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी वापरलेला नाही, असा खुलासाही संभाजीराजे यांनी केला.